हा मित्रांनो, आपण श्रीलंकेवरच्या प्रवासावर आधारित काही माहिती यापूर्वी पाहिली होती. तर विशेषतः दंतधातूबद्दल परवा माहिती पाहिली, त्याच्या आधी आपण सिगिरियावर माहिती पाहिली. कारण श्रीलंकेचं एक आकर्षण आहे ते म्हणजे प्रामुख्याने दंतधातू हे आकर्षण आहे आणि अभ्यासकांसाठी सिगेरिया हे प्रमुख आकर्षण आहे. आणि धार्मिक लोक जगातले जे आहेत बौद्ध धर्मीय प्रामुख्याने त्यांचं श्रद्धास्थान म्हणून बोधिवृक्ष ज्या ठिकाणी अनुराधापूर ते एक आकर्षण आहे. आणि आम्ही जेव्हा श्रीलंकेत गेलो तर पहिल्या दिवशी आम्ही जी लेणी पाहिली ती तिचा प्रभाव माझ्यावर असल्यामुळे या ठिकाणी आपण त्या लेणीवर चर्चा करूया थोडक्यात. त्या लेणीच्या आधी आम्ही पुरातत्वीय स्थळ पाहिलं होतं डोलमेन नावाचं. तर ते डोलमेनवर मला वाटते स्वतंत्रच आपण एखादा भाग घेऊया, कारण ते फार प्राचीन साधारणतः तीन चार हजार वर्षापूर्वीही किंवा पाच हजार वर्षापूर्वीही जे दफनविधी होते त्यावर आधारित तो भाग राहील. तर तो पूर्णतः अभ्यासकांसाठी, प्रामुख्याने जे पुरातत्वाचे अभ्यासक आहेत त्यांच्यासाठी तो महत्त्वाचा भाग आहे. तर तो आपण स्वतंत्रपणे पाहू. तर आज आपण डंबुला किंवा दंबुला, मी यापूर्वी तंबुला असा उच्चार केला होता, पण तचा तिथे द होतो. तमिळनाडूमध्ये सुद्धा तचा थ होतो बऱ्याच ठिकाणी. आणि तसंच आपल्या श्रीलंकेवर प्रभाव तमिळ भाषेचा आहे. सिंहली भाषा जी आहे ती खरं म्हटलं म्हणजे तमिळ भाषेचाच एक पूर्वावतार आहे, किंवा मग तमिळ भाषेचा नंतर श्रीलंकेत गेल्यानंतर ज्या लोकांनी तिथल्या मिश्र भाषेचा प्रभाव पाडून किंवा पडून जी भाषा तयार झाली ती सिंहली आहे. तर दंबोला हा शब्द प्राचीन आहे तसा, म्हणजे बुद्धपूर्व काळातला असावा तो, कारण त्या ठिकाणी ज्या लेणी आहेत त्या बुद्धपूर्व काळातल्या आहेत. तिथे अश्मयुगीन मानव राहत असावा असं अभ्यासकांचं मत आहे. आणि मग जेव्हा संघमित्रा सम्राट अशोकाची मुलगी आणि महेंद्र हा मुलगा हे त्या ठिकाणी गेले तेव्हा त्यांच्या प्रभावाखाली ज्या काही लेणी तयार झाल्या त्यातली एकमेव किंवा पहिली लेणी जी आहे ती दंबुला आहे. तिचा काळ इसवी सनापूर्व पहिलं शतक असा अभ्यासकांनी सांगितलेला आहे. मी जी काही पुस्तकं तिथून आणली त्यातलं एक पुस्तक आता दाखवतो आपल्या माहितीसाठी. तर या पुस्तकाचं शीर्षक आहे glory of a heritage Sri Lanka. म्हणजे श्रीलंकेतल्या जे काही वारसा स्थळ आहे त्यातलं वैभव जे आहे ते या ठिकाणी सांगितलं आहे लेखकाने. लेखक पी पी हेट्टी आर्चेसी आणि ची आणि कारू पेरिस, म्हणजे दोन्हीही माणसं ही तमिळ नाही आहेत असं, किंवा पहिला तमिळ असावा. तर अशा तऱ्हेने तमिळ व्यतिरिक्त इतर अभ्यासकांनी जो काही अभ्यास केला आहे श्रीलंकेचा, तो या ग्रंथामध्ये आहे. त्या ग्रंथातल्या बऱ्याच स्थळावर आपण चर्चा करू केव्हा तरी. तर इथे जे कव्हर छापला आहे त्याचा उल्लेख मी करू टाकतो. कव्हर यांनी छापला आहे. कव्हरमध्ये यक्षांची एक मालिका आहे, यक्ष थर ज्याला म्हणता येईल. जसं मंदिराचे गजथर असतात, अश्वथर असतात किंवा प्रामुख्याने यक्ष, आधार यक्ष असतात. तर हे जे शिल्प आहे ते मला पाहण्याचा अनुभव आला, खूप आनंद मिळाला. खूप विविध प्रकारचे ते यक्ष आहेत आणि अगदी लहान मुलांसारखे त्यांचं वागणं वगैरे आहे. तर यक्षावर आपण स्वतंत्रपणे चर्चा केव्हा तरी करू. पण हे ठिकाण जे आहे ते कलानिया नावाचं एक ठिकाण आहे आणि ते ठिकाण नाग संस्कृतीचं प्रतीक आहे. नाग संस्कृती आणि तिथे कद्रू नावाची नागमाता आहे, तिचं मंदिर आहे. मी पहिल्यांदा कद्रू ह्या नागमातेचं मंदिर भारतात पाहिलं. यापूर्वी बेलूर हे जे गाव आहे कर्नाटकातलं, त्या ठिकाणी कद्रूचं एक मूर्ती आहे. ती दुय्यम आहे, म्हणजे अगदी व्हरांड्यात लावलेली मूर्ती आहे. तिला मनसा या नावाने सुद्धा लोक उच्चारतात, पण ती मनसा नाही आहे. तर तिच्याबद्दल आपण स्वतंत्रपणे एक भाग पाहणार आहोत. या ठिकाणी फक्त उल्लेख केला की फोटो कशाचा आहे लोकांना कळावं. तर हा कलानिया नावाचा जो भाग आहे जिथे नाग संस्कृतीचे काही अवशेष आहे. आणि या मंदिराचा आणखी एक वैशिष्ट्य सांगून टाकतो, जेव्हा मंदिरावर माहिती पाहू तेव्हा तर पाहू. पण यापूर्वी आपण दंतधातूबद्दलचा भाग पाहिला. तर दंतधातू कोणी आणला, काय आणला, त्याबद्दलची विविध प्रकारची माहिती आहे. पण या ठिकाणी जे बुद्ध मंदिर आहे त्या बुद्ध फार प्राचीन बुद्ध मंदिर आहे आणि चांगल्या स्थितीत ते आहे. तोडफोड त्याची काही झाली नाही. तर त्या ठिकाणी हेममाला नावाच्या एका भिक्खुणीचा चित्र आहे. हेममाला या भिक्खुणीनी तो दंतधातू आणला श्रीलंकेत, अशा प्रकारची माहिती श्रीलंकेत प्रचलित आहे. तर तिच्याबद्दल आपण केव्हा तरी पाहू माहिती, म्हणजे जेव्हा मंदिराची माहिती पाहू. आज आपण दंबूला ह्या लेण्याबद्दल माहिती पाहूया. आता ह्या लेण्या श्री कोलंबोपासून साधारणतः सदतीस चाळीस किंवा फार जवळ कमी अंतरावर त्या आहेत, कारण पहिल्यांदाच आम्ही पाहिल्या. तर म्हणजे त्याच दिवशी पाहिल्या ज्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवशी. तर त्या एकशे पन्नास मीटर उंच अशा पर्वतावर त्या लेण्या आहेत. आणि यापूर्वी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी पूर्वी अश्मयुगीन मानव राहत होता, म्हणजे त्या काही बौद्धांनी कोरलेल्या लेण्या नाही आहेत. तर त्या अश्मयुगीन मानवांनी, आदी मानवांनी म्हणा किंवा प्रागैतिहासिक काळातल्या मानवांनी कोरलेल्या किंवा बरेच ठिकाणी आपोआपच तयार होतात लेण्या, कोराव्या लागाय लागत नाहीत. ज्या काही उलथापालथी होतात, ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि त्यानंतर तो ज्वाला जेव्हा शांत होतो, थंड होतो. त्या प्रक्रियेमध्ये म्हणजे त्या प्रक्रियेला बराच मोठा काळ लागतो. तर ही साधारणतः लेणीचा जर काळ आपण काढला म्हणजे ज्वालामुखीच्या उद्रेकानंतर तयार झालेली तो काळ दोन तीन कोटी वर्षापूर्वीचा आहे. आणि मग नंतर जी पोकळी राहून जाते, गॅस राहून जातो, तर त्यामुळे काही खोली तयार होते आणि त्यातून मग ह्या लेण्या तयार होतात आणि त्या पशु पक्षी, विशेषतः पशु श्वापद प्रामुख्याने अस्वल म्हणा की वाघ म्हणा की इतर जे प्राणी आहेत ते त्या ठिकाणी राहू शकतात, त्यांच्याकरता ते असतात. आणि मानवाने जेव्हा त्या बळकावल्या तेव्हा ते पशूंना हाकलून देतात, पण अवतीभोवतीच्या परिसरात पशु राहतात. आजही त्या ठिकाणी अभयारण्य आहे. पाच प्रकारची अभयारण्य त्या परिसरात आहेत. म्हणजे किती मोठा परिसर तो असला पाहिजे. आणि त्या भागामध्ये जे त्यांनी बौद्ध मंदिर म्हटलंय, केव टेम्पल हा शब्द वापरलाय त्यांनी, गुहा मंदिर, तर ते गुहा मंदिर सुद्धा पाहण्यासारखं आहे. म्हणजे आपण श्रीलंकेला गेलात तर आपण अवश्यच ते पाहायला पाहिजे असं मंदिर आहे. त्या ठिकाणी चार ते पाच प्रामुख्याने कप्पे केलेले आहेत. त्या मंदिराचे पाच कप्पे आहेत, पण त्या पाचही कप्प्यांना कुठे भिंत नाही आहे. सलग असा मोठा हॉल असं त्या गुहा मंदिराचं स्वरूप आहे आणि त्याचं पावित्र्य त्या लोकांनी जपलेलं आहे. त्या ठिकाणी अनेक धार्मिक उत्सव होत राहतात. तर या मंदिरामध्ये छतावर काही शिल्प आहेत, चित्र आहेत आणि याला फ्रेस्को म्हणता येईल किंवा टक्को हा शब्द वापरतात. आता या शिल्पाच्या या चित्राच्या रंगपद्धतीबद्दल सांगितलं जातं की पहिल्यांदा तो दगड जो आहे त्या दगडावर शेण सारवलं जातं. त्या शेणामध्ये मग अंड्याचा बलक किंवा आणखी काही पदार्थ टाकले जातात ज्याने ते चिपकून राहील. आणि मग अवतीभोवती जे दगड आहे त्या दगडातून तयार झालेले रंग आहेत, तर या रंगांचा इतिहास फार जुना आहे. आपण अजिंठ्याच्या बद्दल जेव्हा चर्चा अभ्यासक करतात त्या रंगाचा रंगपद्धती जी आहे, कलर पिगमेंट, तर त्याबद्दल चर्चा होते. हा पूर्णतः केमिकल सायन्स किंवा केमिस्ट्रीचा हा विषय आहे. तर त्या ठिकाणी जे चित्र आहे ते गेरू आहे, पिवळी माती आहे, काळा कोळसा आहे, काही ठिकाणी हिरवा रंग आहे. आणि आपण दक्षिण भारतात किंवा इकडे गेलो इराणमध्ये प्रामुख्याने, तिथे लॅपिस लॅझुली नावाचा खडक आहे निळ्या रंगाचा, तो फार महागडा असल्यामुळे ना आपल्याकडे कमी येत असल्यामुळे अजिंठ्याच्या चित्रामध्ये त्याचा वापर कमी आहे. तसं याही ठिकाणी त्याचा वापर आहे पण कमी आहे. तर या गुहा मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ बुद्धाच्या मूर्ती आहेत आणि त्या लाकडाच्या आहेत. दोनशे वर्षापूर्वी त्याला जो रंग दिलेला आहे तो अजूनही कायम आहे. आणि विशेषतः श्रीलंकेत जे काही कला महा कला विद्यालय शाळा होती, त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी नंतर त्यावर काही काम केलेलं आहे. तर काही राजांनी त्यांना देणगी दिली, दान दिली, दान दिले, त्यामुळे त्यांच्याही मूर्ती त्या ठिकाणी आहे. आणि जे रक्षक आहे श्रीलंकेचे जे बॉडीगार्ड किंवा गार्ड किंवा रक्षक आहे त्यांच्याही मूर्ती लाकडाच्या त्या ठिकाणी आहेत. तर अशा तऱ्हेचा हा पूर्ण परिसर, हा मोठा कॅम्पस म्हणता येईल, सुंदरच आहे आणि निसर्गरम्य परिसर आहे. मोठा कातळ आहे, त्या कातळात त्या नैसर्गिकरित्या तयार झालेल्या लेण्या असाव्यात. काही भाग नंतरच्या राज्यकर्त्यांनी बांधलेला आहे आणि प्रथम दर्शनी जो भाग आहे तो पोर्तुगीज जे स्थापत्यशास्त्र आहे त्याचा प्रभाव त्यावर झालेला आहे. प्रवेशद्वार आहे ते तर प्रामुख्याने आपल्याला जाणवतं की पोर्तुगीज स्थापत्य शैलीत आहे. त्याचं छत आहे ते पॅगोडा म्हणजे चिनी किंवा जपानी पॅगोडा त्या पद्धतीचं आहे. त्या ठिकाणी एक घंटा सुद्धा आहे. आता ती घंटा जी आहे ती ख्रिश्चन पद्धतीची घंटा आहे, कारण तिला दोन मोठे खांब आहेत आणि खांबाला ती टांगलेली खूपच सुंदर आहे. आपण हे सगळी चित्र पाहणार आहोत पुढे. मी त्या परिसराचे व्हिडिओ चित्रण सुद्धा केलं आणि फोटोग्राफ सुद्धा मोठ्या प्रमाणात केले. तर त्याचा जो इतिहास आहे तो या ग्रंथामध्ये आहे. तर आपण त्या इतिहासाचा थोडक्यात उल्लेख करू, कारण त्या या अभ्यासकांनी खूप मेहनतीने ही माहिती काढली आहे. इंटरनेटवर सुद्धा आपण विकिपीडिया किंवा इतर ठिकाणी ही माहिती मिळते. तर याला वर्ल्ड हेरिटेजचा म्हणजे जागतिक वारसा स्थळाचा दर्जा युनिसेफनी युनेस्कोने दिला तर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ही माहिती आहे. आणि या लेण्याचा जो काळ आहे तो इसवी सनापूर्व दुसरं शतक म्हटलंय. राजविहार असं त्यांनी म्हटलेलं आहे सुरुवातीच्या लेण्यामध्ये. देवाना प्रिय गमनिस तिस्स, तिस्स हा तिस्स अतिशय प्रसिद्ध सम्राट अशोकाच्या काळातला राजा होता. तिस्स आणि संस्कृतमध्ये तिष्य म्हणतात. तो स्वतःला देवानाम प्रिय म्हणत असे. ज्याप्रमाणे सम्राट अशोकाच्या शिलालेखामध्ये देवानाम प्रिय या देवानाम पिय हा प्राकृत भाषेतला शब्द आहे तो वापरला गेला, तसं हा सुद्धा राजा स्वतःला देवानाम प्रिय म्हणत असे. आणि त्या त्याला तिथे म्हटलंय त्या महाराजसा लेणे असं नाव आहे. लेणे किंवा लेणा, लेना हा शब्द लेणी या अर्थाचा सिंहली शब्दाचा आहे. अगाथा अनागाथा चतुदिसा सगसा देणे असा एक शिलालेख, म्हणजे ही जी माहिती आहे तिथे एक शिलालेख आहे. या ठिकाणी तो ब्राह्मी लिपीत आहे असं म्हटलंय, असा शब्द वापरलाय बऱ्याच ठिकाणी अभ्यासकांनी, पण ती ब्राह्मी लिपी नाहीये, कारण मी ब्राह्मी लिपी पाहिलेली आहे, मला खूप जरी त्याचा अभ्यास नसला तर कळतो फरक. तर तिथे जी सिंहली किंवा तमिळ लिपी आहे, तमिळचा प्रभाव असलेली लिपी, ती त्या ठिकाणी एका प्रस्तरावर आहे. तर त्यांनी हा ईश्वरासाठी ही लेणी निर्माण केली अशा प्रकारचा शिलालेख या ठिकाणी आहे. तर साधारणतः एक दुसरा राजा, त्याचाही शिलालेख या ठिकाणी आहे. त्याचं नाव आहे सदी धा तिस्स. सदी धा तिस्स म्हणजे नंतरचे राजे स्वतःला तिस्स म्हणत होते. इसवी सनाचं एकशे सदतीस ते एकशे एकोणीस इसवी सनापूर्व, बीसी, बिफोर क्राइस्ट असे या ठिकाणी म्हटलंय. तर त्यात ब्राह्मी लेटर हा शब्द या लेखकांनी वापरलेला आहे. तर या राजांनी काही दान दिलं त्या लेणीसाठी, संघासाठी, असं या ठिकाणी उल्लेख आहे. नंतर एका राजाचा उल्लेख आहे, तो फार महत्वाचा राजा आहे, वालगंबाहू. वालगम बाहू, बाहू शब्द असलेले अनेक राजे त्या ठिकाणी आहे. तर त्यांनी अभया, त्याचं नाव होतं वातंगामिनी अभया असे त्याचं नाव, इसवी सनापूर्व एकोणनव्वद ते सत्याहत्तर, इसवी सनापूर्व सत्याहत्तर हा त्याचा काळ आहे. आता ही तांत्रिक माहिती आपण पुस्तकात सुद्धा घेऊ शकता, खूप चांगली माहिती या पुस्तकात आहे. अर्थात हे पुस्तक भारतात काही मिळणार नाही, <laughs> श्रीलंकेत मिळेल. एकतर मुंबईचं जे वकिलात आहे त्यांचं एम्बेसी एम्बेसी तिथे मिळू शकते, किंवा मग दिल्लीच्या श्रीलंकेच्या एम्बेसीत मिळू शकते, किंवा आपण मागवू शकतो. म्हणजे आजकाल ऑनलाईन पुस्तकं मागवता येतात. ज्यांना ते याच्यावर सविस्तर अभ्यास करायचा, संशोधन करायचं, तर अशा लोकांनी अशा अशा लोकांनी ते मिळवावं आपापल्या परीने. तर अशी काही पुस्तकं मी पुढे दाखवेल तुम्हाला, ते तुम्हाला खरेदी करता येईल. तर या लेण्यामध्ये ज्या दोन तीन गोष्टी मला जाणवल्या, भित्तिचित्र मोठ्या प्रमाणात आहे, बौद्ध भिक्खूंची आहे आणि त्यांच्यावर प्रभाव चीनी चित्रशैलीचा आहे. सिगिरियाचं वैशिष्ट्य आपण पाहिलं होतं की त्या ठिकाणी अजिंठा शैलीचा प्रभाव आहे. मला असं वाटलं होतं की बा ज्या लोकांनी अजिंठा इथे चित्र काढली त्याच लोकांनी इथे येऊन ते चित्र काढली असावीत, किंवा तिथल्यापैकी काही लोकांनी इथल्या लोकांना प्रशिक्षित केलं असावं. आणि तो जो राजा होता ज्याचा उल्लेख आपण केलाय कश्यप, तर त्यांनी आपल्या राणीच्या आनंदासाठी ती तिचंही त्या ठिकाणी चित्र आहे आणि अप्सरांचं चित्र आहे. तर तशा प्रकारची चित्र या ठिकाणी नाहीत. म्हणजे ही चित्र त्याच्या आधीची आहे. म्हणजे सिगिरियाच्या साधारणतः पाचशे वर्षापूर्वीची ही चित्र आहे. म्हणजे इसवी सनापूर्व दुसरं शतक, म्हणजे बावीसशे वर्षापूर्वीची चित्र आहे. सिगिरियाचा काळ हा चित्रांचा काळ प्रामुख्याने, किंवा तिथल्या राजवाड्याचा काळ हा पंधराशे वर्षापूर्वीचा आहे. तर खूप जुनी चित्र, सगळ्यात जुनी चित्र आपल्याला पाहायला मिळतात ती दंबूला या केव टेम्पलमध्ये पाहायला मिळतात. आणि बुद्धाच्या अनेक प्रकारच्या मूर्ती आहेत. आता अनेक प्रकारच्या मूर्ती का आहेत असा प्रश्न आमच्यापैकी एकाने विचारलं की इतक्या मूर्ती कशाला बनवल्या. आता आपल्याकडे मारुतीची मंदिर असतात चौका चौकामध्ये किंवा इतरही गावात असतात. काही ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने.
किंवा मग आणखी काही मंदिरं मोठ्या प्रमाणात आढळतात, एकाच मंदिरापाशी दुसरं मंदिर असते. तर हे का बनतं? तर त्याची कारणं अशी आहे, जो मंदिर बनवेल त्याला किती पुण्य मिळेल, त्याची किती पापं नाहीशी होतील, त्याच्या सुखात कशी भर पडेल, अशा प्रकारचे ग्रंथ प्रत्येक धर्माच्या लोकांनी लिहिले आहेत. कदाचित तशाच प्रकारची समजूत दोन हजार वर्षापूर्वीच्या बौद्ध लोकांमध्ये असावी. आणि राजांनी देणगी दिली म्हणजे त्याचे नाव तिथे नोंदवलं जातं आणि त्यांनी कोणतं मंदिर बांधलं, स्वतःचंही तो शिल्प बनवतो, आपल्या बायकोचंही बनवतो. आणि या केव टेम्पलचं आणखी दुसरं मला वैशिष्ट्य आढळलं, याला थेरवाद जरी म्हणत असलं तरी या ठिकाणी महायानी दोन महत्वाची जी ज्या जी दैवत आहेत, पद्मपाणी आणि वज्रपाणी. आपल्याकडे अजिंठ्याच्या लेण्यामध्ये ती चित्र अतिशय आकर्षक आहे, जगभरातल्या अभ्यासकांना पर्यटकांना ती आकर्षित करतात. तशा प्रकारची शिल्प या ठिकाणी, म्हणजे अजिंठ्याला अवलोकितेश्वर आहे नाही असं नाही, इथे अवलोकितेश्वर आहे. अवलोकितेश्वर हे विष्णूचं रूप आहे. आता अलीकडे फेसबुक हे इतिहासकार फार मोठे तयार झाले बौद्ध धर्माच्या अनुयायांमध्ये, तर त्यांनी उलट मांडणी सुरू केली आहे की अशा तऱ्हेने बौद्ध धर्मातून आलेल्या ह्या मूर्ती पुढे हिंदू धर्मात आल्या आणि बौद्ध धर्म हा हिंदू धर्मच आहे, अशा प्रकारची मांडणी ठासून करतात. आता हिंदू हा शब्द हा साधारणतः इसवी सनाच्या पूर्व पहिला डाराय जो होऊन गेला त्याच्या शिलालेख, त्याच्या सुवर्णपटाचा उल्लेख येतो काही लेखामध्ये. मी तो प्रत्यक्ष इराणमध्ये पाहिला, त्यात हिंदूश हा शब्द आहे, हिंदू शब्द नाही आहे. आणि तो हिंदू शब्द सिंधू नदीच्या पलीकडे राहणारे लोक, इसवी सनापूर्व पाचशे म्हणजे अडीच अडीच हजार वर्षापूर्वीच्या या सुवर्णपटात, सोन्याच्या पटामध्ये हा उल्लेख आहे. नंतर मग इसवी सनाचं दहावं अकरावं शतक दहाशे तीस मध्ये अल्बेरुनीच्या किताबे हिंद या ग्रंथात तो सापडतो. आणि आठव्या शतकात मेरुतंत्र नावाचा ग्रंथ आहे तो शैव संप्रदायाचा, त्याच्यामध्ये आढळतो. तर हिंदू शब्द हा प्रामुख्याने प्रचलित जो झाला असावा धर्म या अर्थाने, तर तो मेरुतंत्र या ग्रंथामध्ये आठव्या शतकामध्ये, म्हणजे आठव्या शतकात ज्या काही उलाढाली झाल्या त्यामध्ये बौद्ध धर्मात अनेक गोष्टी शिरल्या हिंदू धर्मातल्या, आणि प्रामुख्याने काही दैवत त्यात स्वीकारली गेली. त्यात विष्णू हे दैवत फार महत्वाचं आहे, अवलोकितेश्वर या नावाने ते प्रसिद्ध आहे. आणि मग इंद्रालाही स्वीकारलं गेलं, कारण आपण यापूर्वीच्या दंतधातूच्या बद्दल जी महापरिनिर्वाण सुत्तामध्ये जी माहिती पाहिली की इंद्राणी देव लोकामध्ये स्वर्गामध्ये एक दात नेला बुद्धाचा, असा उल्लेख आढळतो. म्हणजे इंद्राला स्वीकारलं गेलं बौद्ध धर्मामध्ये, असा त्याचा अर्थ होतो. या ठिकाणी वज्र पाणी हा जो शब्द आहे, वज्रपाणी, वज्र म्हणजे इंद्राचं शस्त्र जे त्याच्या हातात आहे, वज्रपाणी, हा पाणी हा शब्द हात या अर्थाचा आहे. म्हणजे शारंग पाणी, शूल पाणी असे जे शब्द आहेत, चक्रपाणी, हे शब्द ज्याच्या हातात चक्र आहे, ज्याच्या हातात त्रिशूल आहे, ज्याच्या हातात सारंग धनुष्य आहे, तर अशा लोकांसाठी वापरले गेले आहेत. पाणी या शब्दाचा अर्थ वॉटर असा संस्कृत भाषेत होत नाही.
तिथे पाण्या पाणी हा शब्दच नाहीये, पाणी हा शब्द नाहीये, पानीयम हा शब्द आहे, पिण्यासारखा असा शब्द आहे. म्हणून या ठिकाणी चक्रपाणी किंवा वज्रपाणी, पद्मपाणी शब्द जेव्हा येतात त्याचा अर्थ तो ज्याच्या हातात कमळ आहे तो विष्णू म्हणजे पद्मपाणी, आणि ज्याच्या हातात चक्र आहे, वज्र आहे तो इंद्र म्हणजे वज्रपाणी. या ठिकाणी ह्या दोन प्रकारच्या मूर्ती मला पाहायला मिळाल्या. थोडंसं वैशिष्ट्य आढळलं, कारण अशा प्रकारच्या मूर्ती भारतातल्या कोणत्याही लेण्यामध्ये नाही आहेत. पुढे अवलोकितेश्वर नावाचं जे बोधिसत्व आहे त्याच्या मूर्ती आहे तो विष्णूचं रूप मानलं गेलं आहे. तर याही ठिकाणी अवलोकितेश्वराच्या मूर्ती आपल्याला आढळतात. आणि मला जे वैशिष्ट्य आढळलं ते हे की ज्या ठिकाणी त्या लेणीचं छत गळतं त्या ठिकाणी त्यांनी एक रांजण ठेवलं आहे आणि त्या रांजणात ते पाणी गोळा करतात. त्याला काचेचं भिंती आहे निर्माण केल्या आणि त्याला जाळीचं सुद्धा दार आणि जाळीच्या भिंती तयार केल्या, कोणी तिथपर्यंत जाऊ नये. फक्त ते पाणी जे आहे ते पवित्र मानलं गेलं आहे. आता पावित्र्याची संकल्पना बुद्धाच्या मूळ विचारात नाही आहे, ही सुद्धा तंत्राचाच प्रभाव असलेली गोष्ट आहे. तर म्हणून मी त्या गोष्टी नोंदवल्या की मला काय काय आढळलं त्यात प्रामुख्याने. म्हणजे चित्र तर फार महत्वाची गोष्ट आहे, आपलं वैभव आहे ते. जी भिंतींवर आहे ती चित्र पाहण्यासारखी आहे, ती त्याची फोटोग्राफ मी काढले आहेत. आणि जे छतावर जे चित्र आहेत तर त्यात आपल्याला अजिंठ्याच्या लेण्याचा प्रभाव स्पष्टपणे दिसतो. आता अजिंठ्याच्या लेण्याचा काळ आणि या लेण्याचा काळ सारखा आहे नेमका. योगायोग असा आहे की इसवी सनापूर्व दुसरं शतक हे या लेण्याचं शतक मानलं गेलं. ज्या राजांनी याला दान दिलं त्यांचे उल्लेख त्या ठिकाणी आहेत आणि त्यांची शिल्पसुद्धा आहेत. काही ठिकाणी चित्रामध्ये ते राजे दाखवले गेले आहेत. आणि अशा पाच लेण्या प्रमुख लेण्या आहेत. फार मोठा परिसर आहे, म्हणजे या ठिकाणी पाच घनदाट अरण्य आहेत आणि विशेषतः दीडशेच्या वर मीटर दीडशे मीटरच्या वर त्याची उंची आहे आणि त्याचं रखरखाव ज्याला म्हणू आपण ठेवण किंवा ज्याला देखभाल ही खूप उत्तम रीतीने झालेली ही लेणी आहे. तर ही लेणी सुद्धा आपण पाहिली पाहिजे, त्याची चित्र वगैरे आपण पाहूया या संदर्भात. तर अशा प्रकारचं दंबुला लेणं हे मला विशेषतः आकर्षक वाटलं आणि मला असं वाटतं की श्रीलंकेतलं हे सर्वात मोठं लेणं आहे. लहान लेणी असतील काही ठिकाणी, नाही असं नाही, पण जे दाखवलं जातं प्रामुख्याने हेच लेणं दाखवलं जातं. तर अशा लेण्याचा हा थोडक्यात प्रवास या ठिकाणी मी केला. जास्त खोलात काही जाता आलं नाही मला, ते कंटाळवाणं होऊ शकण्याची भीती होती. पुस्तकात खूप चांगली माहिती आहे, ती माहिती आपण इंटरनेटवर सुद्धा शोधू शकता. आपण जर दंबुला केव असं टाईप केलं तर दिसतं, तर त्याला दंबुला गोल्डन टेम्पल असंही म्हणतात. तर बाजूला एक त्या दंबुला केवच्या थोडंसं दूर आपण गेलं तर त्या ठिकाणी बुद्धाची खूप मोठी मूर्ती आहे, ज्याला गोल्डन टेम्पल म्हणण्याचं कारण तेही असावं. पण याही ठिकाणी काही मूर्तींना सोन्याचा मुलामा दिलेला आहे, त्यामुळे या केव टेम्पलला गोल्डन टेम्पल असं नाव आहे. तर अशा तऱ्हेची माहिती या ठिकाणी थोडक्यात मी सांगितली, खूप काही खोलात मला जाता आलं नाही.
वेळेचा प्रश्न आहे आपल्या पुढे. पुढच्या भागात आपण अनुराधापूर, ज्या ठिकाणी बोधिवृक्ष आणला होता संघमित्रा, आता संघमित्रा कशी आली तर त्या ठिकाणी महेंद्र जो होता त्याची भेट झाली देवाना पियतुष्य याच्याशी, आणि मग त्यांनी त्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली महेंद्र यांनी. तर त्यामुळे त्याची जी राणी होती, बहुधा तिचं नाव अनुला होतं, तर तिला दीक्षा घ्यायची होती. मग निरोप पाठवला महेंद्र यांनी सम्राट अशोकाकडे की तिला दीक्षा द्यायची आहे तर आपल्या बहिणीला बोलव. आता सम्राट अशोक हा सम्राट होता, म्हणजे भारतातला सगळ्यात पहिला सम्राट तो आहे, आणि त्याचे सगळ्यात मोठ्या प्रमाणातले शिलालेख जे आहे पाली भाषेतले, स्थानिक ज्या पाली भाषा आहेत त्या सगळ्या भाषांचे जे प्रकार आहेत त्याचा अभ्यास आपल्याला ह्या शिलालेखातून करता येतो आणि तत्कालीन इतिहास सुद्धा आपल्याला सापडतो. साम्राज्य होतं, वैभव होतं, ऐश्वर होतं, कोणत्याच प्रकारची कमी नसताना आपल्या मुलीला म्हणजे आपला लाडका मुलगा महेंद्र आणि लाडकी मुलगी संघमित्रा यांना सम्राट अशोकाने त्या ठिकाणी पाठवलं एका राणीला दीक्षा देण्याकरता. त्या संघमित्रेनी सोबत बोधिवृक्षाची खांदी फांदी आणली होती, तर डहाळी आणली होती, आणि ती ज्या ठिकाणी लावली गेली त्या ठिकाणाला अनुराधापूर या नावाने ओळखलं जातं. अनुराधापूर हे नाव जुनं असावं कदाचित, आणि त्या ठिकाणी खूप काही अवशेष आहेत, त्या अवशेषांची माहिती आपण पुढच्या भागात पाहू. धन्यवाद.